करून त्यांचेही आभार मानतो आणि तमाम महाराष्ट्रीय जनतेचं.
आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांची एकत्रित उपस्थिती सध्या चर्चेचा विषय ठरतीये. मराठी सक्तीच्या मुद्द्यावरून दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र पाहायला मिळालं. याची दखल घेत सरकारला संबंधित हिंदी सक्तीचा GR रद्द करावा लागला. आज मुंबईत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा विजयी मेळावा पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या शेवटी राज ठाकरे यांनी माईक हातात घेऊन सर्व नेत्यांना मंचावर येण्याची विनंती केली. त्यावेळी सूत्रसंचालकानं आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांना स्टेजवर येण्याचं निमंत्रण दिलं. त्याचवेळी समोरून एकच जोरदार घोषणाबाजी सुरू झाली. सुप्रिया सुळे यांनी आदित्य आणि अमित यांना हात पकडून पुढे आणलं. मात्र चर्चा झाली ती त्यानंतर स्टेजवर जे घडलं त्याची. आदित्य ठाकरे युवा सेनेचं नेतृत्व करतायत, तर अमित ठाकरे मनसेच्या युवक आघाडीचं नेतृत्व करतायत. या दोघांची उपस्थिती मराठी युवकांमध्ये नवचैतन्य आणि जोश निर्माण करणारी ठरली. सध्या या घटनेचा व्हिडिओही जोरदार व्हायरल होतोय.
आणि माननीय आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे इकडे, त्यांनी कृपया मंचावरती यावं आणि तेजस ठाकरे यांनी यावं. आदित्यजी आणि अमितजी ठाकरे. आणि हो, संजयजी राऊत इकडे उपस्थित आहेत, त्यांनी इथे यावं. आवाज मराठीचा, आवाज मराठीचा, आवाज कुणाचा? त्यांचे पत्रकार आणि हो, जी मंडळी बाहेर आली आणि आतमध्ये येऊ शकली नाहीत त्यांच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करून त्यांचेही आभार मानतो. आणि तमाम महाराष्ट्रीय जनतेचं या दिवशी मी अभिनंदन करतो. आणि
Bureau report, Maharashtra news 24.